कुठं आहे?
आता
कोणाला दिसला?
मलाच दिसला.
कसं काय दिसला?
तीच की तांबे पडला म्हणून मी गेली तर ती फरशी त्याच्या ह्यानं फरशी ही झाली, त्यानं तांब्या पडला.
हा हा
ती ताटन तांबे पडला ना.
हां, बरं. तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलचे सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा विट्यामध्ये कुंडल रोडला ज्योतिबा नगर या ठिकाणी आलेलो आहे. बघा, आपल्याला विश्वजित भिंगारदेवे यांनी कॉल केला होता, त्यांचा मनापासून धन्यवाद बघा, कारण या सापाचे ते जीवनदाते आहेत. तर बघा, किचन कट्टा आहे या ठिकाणी, मिक्सर वगैरे आपल्याला दिसतोय. तर त्याच ठिकाणी त्यांना एक साप दिसून आलेला होता, आपल्यालाही तो थोडा दिसलेला होता आता. तर फरशी थोडीशी निघालेली आहे आणि त्याच ठिकाणी तो आतमध्ये आहे. तर ते आता कसा काढता येईल त्याचा आपण प्रयत्न करून काढण्याचा प्रयत्न करूया.
मिक्सर
असा इथे जरा उचला थोडासा. बघा, रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. आपल्याला साप या ठिकाणी दिसतोय, बघू शकताय, तो थोडासा आपल्याला दिसतोय, त्यानं काहीतरी खाल्लेलं आहे असं आपल्याला दिसतंय. तर बघा, एवढ्या त्वचेवरून आपण त्या सापाला ओळखलेलं आहे. तर तो साप आपल्याला अगदी दिसतोय बघा. तर तो कुठंतरी जातोय, आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय का काय ते आपल्याला बघावं लागेल, कारण आतमध्ये जास्त जागा असेल तर तो जाऊ शकतो. तर बघा, तो आतच जाण्याचा प्रयत्न करतोय असं वाटतंय आपल्याला. तर बघा की फरशी जी खचलेली असत्या तर त्यामध्ये थोडीशी जागा पाठीमागच्या बाजूला असते फरशी बसवताना, तर ते लिपून घेणं खूप महत्त्वाचा विषय असतो. तर बघा, या ठिकाणी थोडीशी खच जास्त झाल्यामुळं जी काय पाठीमागं जागा शिल्लक उरलेली आहे तर त्याच्यामध्ये तो साप आतमध्ये घुसून बसलेला आहे, आपल्याला तो दिसतोय. तर त्याला आता बाहेर काढण्याचा प्रयत्न आपण करूया. तर बघा मित्रांनो की हा बिनविषारी असणारा साप आहे, त्यामुळं घाबरायचं काय कारण नाही. जरा गॅसची शेगडी जरा खाली घेता का होती, काय घाबरू नका, अजिबात घाबरू नका, कारण ती खाच कडवर असणार आहे. आपण इकडून त्याला डिवचलं तर तो पूर्णपणे आत जाणार आहे.
थोड्या फरशा आपल्याला काढाव्या लागतील, काढूया का?
काढा.
हां, 2-3 काढाव्या लागतील फक्त. त्या काढल्या की तो साप सापडून जाईल आपल्याला.
चालतंय.
तर बघा मित्रांनो, आपण तो साप बाहेर घातलेला आहे. तर बघू शकताय तो कशा प्रकारे आपल्याला दिसतोय. तर अजिबात घाबरू नका, तर आपण त्याला पकडलेलं आहे. तर बघा मित्रांनो की हा कॉमन ट्रिंकेट स्नेक म्हणजेच तस्कर जातीचा बिनविषारी सर्प आहे. तर बघा या सापाला बघितल्यानंतर आपल्याला दोन साप असल्यासारखा भास होत असतो. आणि बघा की त्याला मी तुम्हाला जवळून वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करतो. थोडंसं तपकिरी रंगाचं त्याचं डोकं असतं बघा, मानेवरती उभ्या दोन काळ्या रेषा असतात आणि अर्ध्यापर्यंत डिझाईन असते आणि अर्ध्यापासून चॉकलेटी रंगाचा एकसारखा काळपट चॉकलेटी रंगाचा एकसारखा पट्टा होत गेलेला असतो. आता शरीरावरती त्याच्या जर बघितलं आपण तर वेगवेगळी डिझाईन असल्यामुळं लोकांना हा दोन साप असल्यासारखा भासतो. आणि ही जी डिझाईन आहे ती दागिन्यासारखी आहे, म्हणून याला हिंदीमध्ये अलंकृत या नावानं ओळखलं जातं. मराठीमध्ये या सापाला तस्कर या नावानं ओळखलं जातं. याचं इंग्रजी नाव कॉमन ट्रिंकेट स्नेक असं आहे. सरासरी बघा 5 फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे. तर बघा बिनविषारी असल्यामुळं त्याला अजिबात घाबरायचं कारण नाही. तर तो बघा आता बाहेर पाऊस पडतोय थोडासा आणि बाहेरचं वातावरण थंड आहे. तर ती या ठिकाणी गॅसच्या पाठीमागे येण्याचं कारण बघा की तो उभ घेण्यासाठी आलेला असावा, एक असा अंदाज आहे. आणि त्यानं काहीतरी खाल्लेलं आहे बघा, काहीतरी उंदीर किंवा बेडूक किंवा पाल वगैरे काहीतरी खाल्लेलं असावं आणि त्यामुळे तो उभ घेण्यासाठी पाठीमागे जाऊन बसलेला आहे. बघू शकताय पूर्णपणे बिनविषारी, या सापापासून कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही. बघू शकताय ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्यावेळेला तो यस आकार करून तोंडाचा आ करून तो चावण्याचा प्रयत्न करत असतो. आणि बघा याच्या डोळ्याच्या पाठीमागच्या बाजूला अशी खाली काळी तिरकी रेषा सुद्धा असते. तर साप बघा स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात, ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्याच्या वेळेला तो चावू शकतो. बघा चॉकलेट रंगाची त्याची दुभागलेली जीभ आहे. बघू शकताय डोळ्याची बाहुली वगैरे काळ्या रंगामध्ये आहे. तर त्याला आपण कुठल्याही प्रकारचा त्रास देणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, प्रशिक्षण असल्याशिवाय कोणी सापांना पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर आपण त्याला आता एका बरणीमध्ये पॅक करून सुरक्षित निसर्गामध्ये सोडून देण्याचं काम करूया. द्या बरणी द्या.
तर आपण त्याला एका बरणीमध्ये पॅक करतोय. बघा, तो आपल्या हातावरून वगैरे जातोय, परंतु लक्षात घ्या, आपण त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास देत नाही, त्यामुळे तो आपल्याला चावणार सुद्धा नाही. लक्षात घ्या, बघू शकताय किती काळजीपूर्वक आपण त्याला पकडलेलं आहे. लावा झाकण, काय काळजी करू नका. चला, त्याला आता आपण सुरक्षित पकडलेला आहे. थोड्याच वेळात त्याला निसर्गात सोडून देऊया. चला तर बघा मित्रांनो, आपण थोड्याच वेळापूर्वी हा कॉमन ट्रिंकेट स्नेक हा साप पकडला होता बघा. तर त्याला आता आपण निसर्गात सोडलेलं आहे. तर त्यानं बघा एक उंदीर आणि त्याची दोन पिल्लं यांना भक्ष्य बनवलं होतं बघा. तर तो साप आता निसर्गात सुरक्षितपणे निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी दिसते तुम्हाला एक उंदीर आहे, इथं दोन पिल, एकच आहे का दोन आहे, तर थोडंसं आपण बघूया त्यानं काय काय खाल्लं होतं बघा. एकच दिसतंय आणि या बरणीमध्ये एक आहे, असं दोन पिल्लं त्यानं खाल्ली होती. आणि बघा, उंदरांपासून माणसाला 27 प्रकारचे रोग होत असतात. तसंच बघा की प्लेगसारखा महाभयंकर रोग उंदरांपासून होत असतो. तर बघा, आपल्या धान्याच्या नासाडीमध्ये 30% नासाडी ही उंदरांपासून होत असते बघा. तर त्यांना खाऊन आपले साप मदत करत असतात. त्यामुळं सापांचं अस्तित्व खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं दिसला साप तर कुणी मारण्याचा वगैरे प्रयत्न करू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.